आज चार जानेवारी दोन हजार चोवीस. चला पाहूया आज शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या ठळक बातम्या. आज सकाळी साडेआठ वाजेपर्यंत गेल्या चोवीस तासात पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, पश्चिम उत्तर प्रदेश आणि राजस्थानच्या बहुतांश भागामध्ये किमान तापमान सहा नऊ अंश सेल्सिअस आणि पूर्व उत्तर प्रदेश, उत्तर मध्यमध्ये सहा नऊ सेल्सिअस होते. प्रदेश बिहार, झारखंड, बंगालच्या पश्चिम भाग आणि सिक्कीममध्ये दहा बारा डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. ही अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यभरातील कृषी उत्पादक कंपन्यांच्या मालाला थेट बाजारपेठ मिळावी या दृष्टीने माझे प्रयत्न सुरू असल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. ॲमेझॉनसारख्या विविध कंपन्यांशी करारबद्ध पद्धतीने काम करण्यासाठी लवकरच राज्य शासन स्तरावर अशा कंपन्यांची बैठक घेऊन शेतकऱ्यांसाठी निर्णय घेणार आहेत. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ड्रोन दिदी योजनेच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण केले जात आहे. शेती सुलभ करण्यासाठी केंद्र सरकारने ड्रोन दिदी योजना ही सुरू केलेली आहे. याच्यामुळे महिला शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री श्री अमित शहा आज तूर डाळ उत्पादक शेतकऱ्यांची नोंदणी, खरेदी आणि पेमेंटसाठी नाफेड आणि एन सी सी एफद्वारे विकसित केलेल्या पोर्टलचे उद्घाटन करणार आहेत. याच्यामुळे तूर डाळ उत्पादक शेतकऱ्यांची नोंदणी, खरेदी आणि पेमेंट यासाठी नाफेड आणि एन सी सी विकसित केलेले पोर्टल आता फायदेशीर ठरणार आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. दोन हजार ऐंशीपर्यंत भारताचा जी डी पी चीनच्या तुलनेत नव्वद टक्के आणि अमेरिकापेक्षा तीस टक्के मोठा असेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दोन हजार बत्तीसपर्यंत ते जपान आणि जर्मनीला मागे टाकून दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस दरम्यान सरासरी सहा पॉईंट पाच टक्के वाढीसह जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. हे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. दोन हजार सतरा अठरा आणि दोन हजार बावीस तेवीस दरम्यान भारतातील डाळींची आयात साठ टक्के कमी झाली. आता या दिशेने पूर्णपणे स्वावलंबी होण्यासाठी विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे म्हणजे चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाफेड इंडिया आणि एन सी सी एफद्वारे डाळीमध्ये आत्मनिर्भरता या राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नाशिक येथे होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी महाराष्ट्र सज्ज असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केंद्रीय मंत्री आणि सचिवासोबत झालेल्या आढावा बैठकीमध्ये दिलेली आहे. महोत्सवाच्या तयारीकरता समन्वय मंत्री अधिकारी नियुक्त करण्यात आल्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले आहे.
ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सध्या भारतासह महाराष्ट्रात थंडीची लाट अनुभवायला मिळत आहे, तर पुढील काही दिवसात देखील हवामानात बदल होणार आहे. देशासह राज्यातही काही भागात पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. येत्या चोवीस तासात महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची हजेरी लागणार असल्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. चांदा क्लब ग्राउंड येथे आयोजित जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटन समारंभाला उपस्थित राहून अतिशय आनंद झाला असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. हा महोत्सव तीन ते सात जानेवारीपर्यंत असून यामध्ये पशुप्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, वनशेती, बांबू शेती व चर्चासत्र अशा विविध कार्यक्रमाचा समावेश या ठिकाणी असणार आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट आहे. आता जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित मिळणार आहे. बागायत पिकांच्या नुकसानासाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठी छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अवकाळी पाऊस किंवा गारपीटमुळं जर नुकसान झालं तर शेतकऱ्यांना ही रक्कम दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.